बघा, देहू येथील अप्रतिम असं मंदिर, खूप सुंदर. नमस्कार मित्रांनो, Bhatkanti Mi Marathi मध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आलो आहोत देहीच्या वारी. अशा रीतीने मंदिराचं बांधकाम, संत तुकाराम महाराजांचं शिळा मंदिर, अशा प्रकारे मंदिराचं वैभव आहे. तुळशी वृंदावन मंदिर हे शिळाचं असल्यामुळं शिळा मंदिर असं नाव ठेवण्यात आलेलं आहे. हा भजन मंडप आहे.
चला, आम्ही सुखी म्हणा विठ्ठला सुखी, तुमचे ठेवी वित्त धन ते मज मुक्ती समान.
पिण्याचं पाणी आहे, प्लेट धुणं चालू आहे, इथं प्रसाद वाटप चालू आहे. प्रसादाची लाईन आहे ही. वरण भात आणि शिऱ्याचा प्रसाद ग्रहण केल्यानंतर हा व्हिडिओ मित्रांनो तुमच्यासाठी बनवत आहे. खूप सुंदर अशा प्रकारचं मंदिराचं वैभव, अशा प्रकारे लाईन, विठ्ठल रुक्मिणीचं हे मंदिर आहे.
हो सर, चला ना, शूटिंग भरपूर झाली, चला ना. इंद्रा यांच्याकडे जायचं कडेला.
कासव,
इथं आहे बघ झाड, ते मागे.
कसं वाटतंय?
ते काढा हे.
संत तुकाराम महाराज तुमच्या सौभाग्यवती. कसं वाटलं मंदिर?
चांगलं वाटलं.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर नक्की करा, सबस्क्राईब नक्की करा. Bhatkanti Mi Marathi माध्यमातून अशाच प्रकारचे व्हिडिओ तुमच्यासाठी येत राहतील.